हा चालते.
आत्याची छान चुलीवरची गरमागरम भाकरी, आत्याच्या हातचं खायचंय मटण. आत्याने माझ्या मटण केलंय, मटण केलंय.
मटण केलंय, मटण केलंय. आता ते तर हे करून ठेवू.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळचं वातावरण सुद्धा एकदम असं मस्त आहे. आजचं ऊन पडलेलं आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. आणि आज अचानक आता प्लॅन झालेला आहे वेरुळीला जायचा, स्वातीच्या माहेरी. आणि त्यात मी इकडे चिकनसुद्धा आणलेलं आहे. तर आजचा बेत आहे छानसा चिकनचा. आणि इथे आता मी मसाला चालला आहे माझ्या म्हणजे परतायचा. आणि आता हे सगळं जेवण बनवायचं, कारण अहो आहेत घरी आज, मग त्यांच्यासाठी छानसं चिकन आणि म्हणजे सगळ्यांसाठीच होतं, पण अचानक प्लॅन झाला आहे, फिरायला जायचा बेत झाला आहे, त्याच्यामुळे मग अहो फक्त जेवण करतील, आम्ही मग आता आवरून निघणार आहोत. तर मी पटकन आता स्वयंपाक आवरून घेते, भात झालेला आहे, फक्त आता चिकन घालायचं आणि मस्त भाकरी करायच्यात गरमागरम. मग आता भाकरी करून ठेवते आणि सगळं आवरून घेते. सो मी रेडी झालेली आहे आणि छान असा जीन्स टॉप घातलेला आहे आणि निघालो आहोत वेरुळीला मस्त एन्जॉय आणि फुल धमाल करायला. लाईट अशीच करते नेहमी, येते जाते, त्याच्यामुळे लाईटकडे काही लक्ष देऊ नका. तर चला आता एक पाचच मिनिटात निघतो आहोत. छान अशी तयार झालेली आहे आणि आता वेरुळीला चला तर मग. सगळ्या मैत्रिणी जमा झालो आहोत आणि आम्ही आता निघालो आहोत.
वेरुळी वेरुळीला. चला या फिरायला
आवाजच निघेना.
वेरुळी.
वेरुळीला.
<laughs> चला निघालो आहोत वेरुळीला. आधीच खूप उशीर झाला, एक वाजलेत.
हा मग लय आवडायचे ना, हे स्ट्रेट केस नाहीत आवडायचे.
कधी या रस्त्याचं काम पूर्ण व्हायचं?
नाही तर पावसाळ्यात म्हणजे चालू आहे काम म्हणजे.
काम चालू राहणार ग, पण म्हणजे कसं ते टप्प्याटप्प्याने करतात ना.
लग्नाला गेले होते प्रत्येक पूजा होती त्यावेळेस कार्यक्रम.
मंढरदेवी काळूबाई. आलो आहोत वेरुळीला, मस्त मस्त स्वातीच्या माहेरी.
ये की चैतन्य,
आणि आता पहिला निघालो आहोत साधनाताईंकडे आणि मग साधनाताईंना घेऊन जायचं आहे आपल्याला फिरायला.
या की
तुम्हाला मी एक गंमत दाखवते. हा बघ, आई पळालं पळालं, कसलं छान आहे बघा. तिथे जाऊन बसलंय माऊ. माऊ भारी ना. आणि या बघा आमच्या साधनाताई.
चालली नाही.
साधनाताई हाय.
हाय.
आम्ही असं बोलायचो हाय.
आम्ही आलो आहोत सगळे तुमच्याकडे.
हा, आमच्याकडे करू ना.
ए हाय.
आणि चला आता साधनाताईंना रेडी करायचं आणि त्यांना घेऊन जायचं आपल्याला मस्त फिरायला. चला चला चला.
चला
स्वर्ग आहे स्वर्ग.
व्हिडिओ चालूच केला नाही त्यांनी.
आत्याच्या नादात.
आत्याच्या नादात.
आत या, आत या.
आत्या आत या, आत या.
आमची गडबड.
गडबड गडबड.
तरी आहेत का सगळ्यांनाच विचार.
मस्त. आत्या आत्या बऱ्या की सगळ्या बऱ्या?
हा, सगळे बरं.
सगळ्या बऱ्या.
आत्या आजारी पड्या पडल्या की आम्हाला बघायला यावं लागतं.
पडा.
हळू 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 हळू.
ते दिसलं नाही. हा, चालतं की.
आत्याची छान चुलीवरची गरमागरम भाकरी.
वा.
आत्याच्या हातचं खायचंय मटण.
उकळ्या
आत्याने माझ्या मटण केलंय, मटण केलंय.
मटण केलंय, मटण केलंय. आता ते तर हे करून ठेवू.
काढते ना म्हणून युट्यूबला टाकणार आहे ना.
हा, तेच की.
भारी भारी मस्त गरमागरम चुलीवरची भाकरी खायची आत्याच्या हातची.
हं.
स्वाती मॅडम भाकरी घेऊन निघालेल्या आहेत.
हे बाई इकडं ठेवलं ते.
अगं बाई.
मॉडेल बघितलंस तू?
बघितलं
बाकीचं बघायचं.
साधनाताई रस्सा घेऊन निघाल्या आहेत.
बाकीचं बघायचं, तेवढंच वाकडं करायला येतं, दुसरं काय नाही वाकडं करायला येणार आहे.
तुम्ही दोघींनी काय घेतलंय? ए, तुम्ही दोघींनी काय घेतलं?
आम्ही ऑलरेडी नेऊन ठेवलंय.
नेऊन ठेवलंय.
अच्छा, नेऊन ठेवलंय. चला मग जाऊन बसूयात. चला मस्त आता जेवायला बसतो. या सगळ्यांनी जेवण करायला. आता बोलवा सगळ्यांना जेवायला.
हा, जेवायला या, जेवण करायला या जेवायला.
चला. ऐक, तोंडाला पाणी सुटलंय. गरमागरम रस्सा, चुको चुको मटन चिकन.
जाऊ दे ग, आपण कुत्र्याला टाकतो, बरोबर आहे की नाही? मग
मस्त इथे ताट करायचं चालू आहे आणि सगळे वाट बघतात कधी जेवायला वाढतोय.
नाही, मग मी तुला काय सांगते, म्हणजे स्पेशली त्याच्यासाठी करायचं नाही.
इकडे चालल्यात गप्पा. आम्ही आता ताटं करून घेतो.
तुझं इव्हन जेवणाचा कोठा देतो, कळलं?
हा, मस्त ताट तयार आहे.
त्यामुळे तू त्याचा अडवणार.
चला चला
इकडे सगळं.
अच्छा, वेगळं आहे.
चला, मस्त असं जेवण तयार आहे. सगळ्यांना वाढलेलं आहे आणि सगळी अंगत पंगत अशी छान इथे बसलेली आहे. ताई बसल्या आहेत सोफ्यावर आणि आम्ही बसलो आहोत इथे इथे.
आम्ही बसलो आहे भुईवर. या जेवायला. इथे.
या सर्वांनी जेवण करायला.
या जेवायला.
या जेवायला. या जेवायला.
हा, कसं
या जेवायला.
कसं?
या. का माझं नको घेऊ ते.
चालेल, चला मस्त जेवण करून घेतो आणि मग लगेचच फिरायला
आत्या बसू.
हा, बस बस.
निघतो. या, येतो जाऊन.
हा, ये. ये जा.
येणार तुम्ही वर?
येणार.
वर येणार आहे.
तिकडे कशाला येते वर?
चला की
पिशवी ठेवू का तिथं?
चालवत नाही मला एवढ्या लांब.
आराम करणार नाही गाडीत.
का इथंच ठेवू? हा, सांगितलं का?
खायला का ना? मग तिकडे जायचंय का?
म्हणजे दिलं का? आणखीन तर तिकडे द्यायचं.
ही ठेवू का आतमध्ये?
हा, सुधीर ना, सुधी काय होतंय तिकडे गेले?
चला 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 चला. कशा छान शेणी लावून ठेवल्यात बघा आत्याने.
हा, ती
जळण रचून ठेवलाय.
ह्यावेळेस आत्या जळण कमी आहे का? मागच्या वेळेस पूर्ण भरलेलं होतं ना?
हो, हे पूर्ण हे होतं.
इकडे बाहेर ठेवलं ना थोडस.
हा हा
हम्म सगळं नाही आणलं, बाहेर ठेवलं तर.
हा हा
<laughs>
म्हणलं तर काय किती लागतंय तेवढं आता चार महिने बाद झाले.
हा. बस झालं. हा,
दिपाळीला मग बाहेरचं घ्यायला लागतंय.
चला, मस्त पेटपूजा झालेली आहे आणि
सांगितलं
शेप सेफ्टी.
सगळे आता निघालो आहोत फिरण्यासाठी.
सेफ्टी बोलली का? मी सेफ्टी बोलली.
जरा बिझी आहेत.
मग पटकन आलं तर
शूज कसं आहे, काय कसं आहे बघायला. इकडे जायचंय मग. अच्छा, घेतलंच. चला निघूयात.
होती आणि सेंटरला होती.
काय रोड टच ताई छान होती उलट.
चला सगळ्या निघाल्या आहेत मस्तपैकी फिरायला.
जेवण खाऊन अक्षी.
जेवण करून आत्याने खूप छान असं बनवलेलं चिकन मटन रस्सा खाऊन सगळ्या स्वस्त झालेल्या आहेत. आता निघाल्यात फिरायला दिवाण्या.
स्वातीच्या भाषेत दिवाण्या नाही, स्वातीच्या.
चला, हे आहे स्वातीचं माहेर आणि छान छान घर बघून घ्या. स्वातीचं घर आतमध्ये आहे, तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आणि आता आपण चाललो आहोत पुढे.
कुठे आता अं, काकूच्या घरी नंतर थांबायचं ना, सरळ तर मग
हा, इथे आहे काकूचं घर, म्हणजे दुसऱ्या
आपण होय ताई, त्या लास्ट
आ?
हे
आत्याचं घर.
स्टॉपवर जाता.
आत्याचं माझं घर आहे इथे.
आ?
तिथे आपण नंतर येऊयात आता.
इथे नंतर येऊया.
चलो चलो.
नंतर मी एक एक एक
चला मंडळी, आपण आलो आहोत आता या गावाच्या एका टोकावर आणि हे तुम्ही बघताय दिसतंय धोम धरण.
फार सुंदर. ए, हा नवरा नवरीचा डोंगर आणि बाजूचा कमळगड आहे ना?
हा, आणि हे
कमळगड इकडे आहे ना?
नाही, मग हा
पुढे
हा पांडुगड, हा बघा, हा
कोण?
हे पुढे पाचगणी.
पांडवगड आहे.
आणि त्या दुसरा तो कमळगडच आहे ना?
कमळगड तिकडे आहे.
कमळगड इकडे.
ए मग आणि आणि हा कोणता गड आहे?
नाही, कमळगड इकडे. अं, काय बरं त्याचं नाव?
इथंच आहे कमळगड इथं.
माची.
तोच आहे ना कमळगड?
अरे हा कसा चैतन्य.
आणि हा केंजळगड आहे.
तोच आहे.
हा इथे आहे ना तो केंजळगड आहे आणि तो कमळगड आहे.
अच्छा,
आणि केंजळगडाच्या पाठीमागे रायरेश्वर आहे.
हा, आणि टोपीगड पण इकडेच आहे.
हा,
आ
टोपीगड म्हणतात ते इकडेच आहे.
अगं हे बघ, हे नवरा नवरीचा डोंगर हा बघ.
नवरा नवरी म्हणजे गरुड
कुठे दिसला तुम्हाला नवरा?
हा बघ, हा बघ, हा हा हा.
गायब झालं.
अजून पुढे या मग, अजून डोंगर.
तो साईडला दिसतो बघ.
नाही, हा नवरा नवरीचा नाहीये ताई.
मग
नवरा नवरीचा डोंगर त्या साईडने दिसतो. हे ही जी कडा आहे ना
नाही नाही, ती ती इथं ते
तिकडून आपण आता
त्याच्या
वरती
जाऊ ना पुढं,
पलीकडून दिसतोय.
दिसतंय ना ते नवरा नवरीचा डोंगर, त्याच्या बाजूचा दिसतोय तो
तेव्हा तिथून दिसलं.
हा
अं, कमळगड आहे असं असणार बहुतेक.
हा का काय माहिती, बघूयात चला पुढे गेल्यानंतर बघूयात.
मला असं वाटलं हा नवरा नवरीचा आहे की काय, असं मला वाटलं.
आता आपण इथे हा एक बंगलो आहे तो पाहायला जाणार आहोत. मस्त इथे आता मस्त फोटो बिटो घ्यायचे, छान छान रील्स वगैरे बनवायचे आहेत. <laughs> आ?
तू आणि साधना बनवले.
हो, आम्हाला बनवायचे ना ती रील.
आपण असं केलेलं
हो, आपण ती बनवूयात साधना ताई. शेकी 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 शेकी.
त्याला जरा प्रॅक्टिस
<laughs>
आम्ही तिघी काय करू मग?
तुम्ही टाळ्या वाजवा.
करायचं एक नंबर.
शेकी शेकी म्हणजे
अगं डान्स आहे तो. किती छान वाटतंय, मस्त अशा फिरायला निघाल्या सगळ्या
कल्पना ताई पण होत्या ताई त्यावेळेस ना.
मग त्या सगळेच आपण होतो.
आणि सगळ्या अशा फ्रेश फ्रेश झाल्यात. मस्त चिकन मटन खाऊन सुस्त झालेल्या.
ती पण होती अर्चना वगैरे आणि ती पोरग ते मुलगा नाही का तो मुलगा
आता गाडीत बसून आणि आता बघा गाडीतून उतरल्या की लगेच अशा फुलल्यात फुलल्यात. <laughs> तर चला आता पोहोचतोच आहोत.
ए हे बघ कसं फिरतंय
मी तुम्हाला दाखवते धोम धरण.
ते काय.
हा, तर हे आहे पुढे आपलं धोम धरण आणि किती छान दिसते बघा.
हे पूर्वी इकडे शेती असेल ना
मी
कसलं भारी ना.
ग लोकांच्या?
मी <laughs> हो, तू पण छान
सीमा मी
डेव्हलप केलं शेती नाही.
दिसतेस.
पण हे कोणाच्या तरी नावावरच असणार ना?
ही बघा मीनाक्षी, साधनाताई, स्वाती, नम्रताताई आणि चैतन्य.
हा हा. हिला विचारा. दादांच्याच म्हणजे आमच्या आजोबांच्याच नावावर एवढ्या जमिनी विकल्या गेलेल्या आहेत ना, मला पण ह्याच्यामध्ये गेलं. माझं केलंच का?
हो हो चला हो.
तुझं काय करायचं सांग? व्हिडिओ बनवू की काय करू?
नको काय पण. अहो नाही नाही म्हणते ती पण करते.
हो
आहे पण बांधलेलं
बांधलेलं आहे ना.
आणि चिकन चिकन
हळूहळू या.
आहे. आहे सीमाताई, आहे तुमचं नाव.
पोटात आहे पण त्याची अजून चरबी नाही.
आहे ना. एक नंबर तुझी कंबर. <laughs> साधनाताई एक नंबर.
कधी कधी आपण माणसं ओळखायला चुकतो, राग रागीट की काय असं.
चुकतो. हो नाही, खरंच आहे, होतं तसं. किती सुंदर आहे बघा,
हे येल्लो कलरचं किती
छान वाटतं ना. मस्त.
त्या दिवशी
शिमे,
ओ
इथंच वाघ होता
इथलं काय कुठे?
इथलं काय नाहीये. ए हे बघ, हे स्नेक प्लांट.
ए कुठे होता रे वाघ?
हे बघ, हे स्नेक प्लांट.
हो. ए वाघ कुठे होता?
असेल इकडे कुठे.
आ
आहे अजून?
नाही तो काय राहिला
कधी नंतर बघते.
एका जागेवर थांबत नाही ना हो ताई,
अ?
थांबत नाही ते.
एका जागेवर नाही थांबत.
असंच खाऊ करून घ्यायचं.
एखादा होय व्हिडिओ येते त्याच्या.
हा होय, काय आहे ते, वेल आहे का?
त्याला तीन तीन पानं असतात, वेल असतो.
हा
ए हे येते हा, अं, गोकर्ण म्हणतात त्याला.
हा गोकर्ण गोकर्ण.
अच्छा, घ्यायचं.
गोकर्ण.
काय खात्यात?
आणि असं छान असं निळ्या रंगाचं असं हे असतं ना असं.
हा
ते नाही आहे गोकर्ण नाही, गोकर्णाला हे असते
काय हे खाते?
नाही, हे गोकर्ण आहे.
हेलुंड.
निळ्या रंगाचे फुलं असतात ना.
हे हेलुंड.
ए ही बॅक साईड आहे ना ग?
हा हेलुंड कोणी.
हे बॅक साईड आहे ना?
हो बॅक साईड.
अगं हे ताई,
आपल्याला कुठे जायचंय आता?
हेलुंड म्हणतात ते, खातात ते.
हा आहे फ्रंटचा.
ते सारवलंय ना त्यांनी, मुद्दाम ठेवलंय असं सारवायला.
हा छान ना,
हा ना, हा.
ओसरी.
किती मस्त वाटतंय.
इथे त्यावेळेस आपण आलो त्यावेळेस फुलं आली होती भरपूर ना,
फुलं होती. हो हो
हम्म
भरपूर फुलं होती. गुलाबाची.
कच्च्या शेंगात लागते.
हम्म
हा तसंच लागतं.
कंदमुळं ना, कंदमुळं आहे ते.
हो. हा, त्या कमानीच्या इथे आपण फोटो काढलेले.
मस्त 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 मस्त.
ए हे नवीन केलंय त्यांनी. हे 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 नव्हतं त्यावेळेस.
कुठलं? नाही होतं.
होतं की
हे होतं.
हा होतं.
होतं ताई, ह्याच्यावर पण फोटो काढलेले
मी पण आलतो.
हा, मला कसं आठवत नाही.
हा हा टेबल होता, हा टेबल होता.
बागेत
फक्त हे नवीन, हे नवीन ठेवलंय.
होतं
हे काय? ए पाल आहे पाल.
हा पाल आहे त्याच्यामध्ये.
इकडे आतमध्ये पाल काय करूया.
आणि चला तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवते.
हे असेल ना हे अं, काय
हा आहे बंगलो आणि हा आहे
हे करायचं.
तंदूर हा.
व्ह्यू. वाव, ती छान बघा, धोम धरण पूर्ण दिसतंय आणि ही सगळी गावं दिसतायत.
मस्त
पुढे दिसते ती वाई,
बसून
पूर्ण आपला हा इकडचा भाग दिसतोय ना, आणि वर दिसते ती पाचगणी.
बस की. हो.
नाही, पावसाने धुवून गेली.
आपण इथे पण व्हिडिओ काढलेला एक काय.
मस्तच.
हे बघ वरखडवाडी हे इथे आहे.
आणि खूप छान असा हा व्ह्यू आणि मस्त वाटतं एकदम.
ती वरखडवाडी असतात ती.
तर
हो तर ती वरखडवाडी आहे.
हे बघ, हा बंगलो.
हे तो आहे आणि ही वरखडवाडी आहे.
फोटो आणि व्हिडिओमध्येच खूप गुंग झालेला आहे. छान असे भरपूर रील्स केलेले आहे, तुम्हाला शॉर्ट्समध्ये नक्कीच ते पाहायला मिळणार आहे. आणि फुल धमाल चालले. अजून एकाच बंगलोवर आहोत, अजून दुसरीकडे जायचं आहे, पण आता कधी जातोय माहिती नाही. <laughs> अजून किती वेळ इथेच घालवतोय, पडायचो इथे. कुठून उतरायचंय?
नाही इकडे
पुढून पुढून जाऊया.
आतमध्ये बघायचं का नाही?
आतमध्ये जाऊयात ना, आत बघायचं ना?
गलंदर.
होय, आत बघायचं ना?
हो हो चला. झोपाळ्यावर जायचंय ना.
चला चला चला, आतून येऊयात ना, मग जाऊयात झोपाळ्यावर. नाही जाऊयात की मग परत मग दुसऱ्या हे करूयात असं. चला, आपल्याला हा बंगलो पाहायचा आहे.
आणि सांगायचं त्या ताईंना कॉटर्स मिळालेलं तर काढलेलं आहे.
वाव, किती छान आहे बघा आतून.
लय मज्जा येते.
तो इकडे आलेला आहे.
हा नाही,
इकडे हा छानसा किचन,
मग ती बंदुकीच्या खाली काढूया ना.
हा त्यांच्यामध्ये आम्ही गेलेलो सांगतो.
डायनिंग टेबल. वाव, हम्म,
ह्याचा पहिला काय
लागो नाही तुझी नजर. इथं असायचं.
तुझं इथं पण केकच केलं का नाही सगळं?
खूप छान, खूप छान.
नाही, तिकडं लय श्रीगिरीच्या बंगल्यावर.
हे हा, हे बघ ना, हे पण छान आहे सीमा.
हम्म,
हे येणार आहे कोण ना?
ट्रंक हॉल
नाही सर, येणार आहे का?
नाही, शनिवार रविवार असतात.
नाही येणार आहे.
मस्त,
येणार आहे. नाही, फोटो काढायला हे म्हणजे
अगं ह्याच्यात
खूप सुंदर आहे.
कोणाचं?
इकडं, इकडं. बस पैसा वसूल.
माझा ए माझा पण काढायचं पण आली लगेच माझं. बघ ना, महाबळेश्वर पेक्षा चांगलं नाहीये काही.
हे नाही, पुढे पुढे
खरं बोलायचं सीमा.
अगं अगं टुरिस्ट लोक इकडे फिरायला येतात भरपूर, खूप लोक येतात फिरायला.
आहे की
आणि मग
ऑनलाईन बुकिंग होते.
भागीरथी.
भागीरथी. ए हे काय ना, ह्याचं नाव आहे ना,
बंगल्याचं स्थान आहे म्हणजे.
ह्याचं नाव आहे ना बेटा.
आहे की.
सीमा, ह्याचा सीन घे बघ बघ घे.
छान सीन येतोय बघ.
<laughs>
हे बघ बघ, इथून आता स्पष्ट नदी
सूर्य घे सूर्य.
तेच
तो बघ तो गड,
समोर दिसतोय.
हे बघ ना, नदी दिसते त्याचा.
हा, तो समोरचा.
केंजळगड आणि त्याच्या बाजूला रायरेश्वर.
मग काय चावायला लागलं बघ कसं झालं.
हा,
अगं ते चिलट.
जाम चावल्या चिलट.
इकडे घे ना सीमा, हे बघ
कसलं सुंदर,
मस्तच वाटतंय.
इकडून नदी बिदी दिसते.
वा, सह्याद्रीकडे
मग अशी वरून बघ छान दिसत होतं.
मस्त.
माळावर ना?
माळावर.
माझा इथे फोटो काढलाय भारी.
तो बघ तिथे झेंडा आहे,
हा, आता बघा आता छान दिसतंय.
कुठे ग?
ते बघा इकडे
झेंडा हवा की बाबा.
तिथे देऊळ वगैरे काय?
त्या कडेवर.
ती डोईची वाडी आहे ना तिथून पुढे?
हम्म, खाली हा.
खाली आहे.
इकडे ह्या साईडला पुढे समोर.
वाव, किती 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 सुंदर वातावरण आहे आणि किती मोकळा परिसर आहे.
म्हणजे ऐक ना, ह्या साईडला.
इतकं भारी वाटतंय तुम्हाला काय सांगू मंडळी. तुम्ही बघू शकता हा व्ह्यू आणि इतकं भारी वाटतंय ना की बासच.
हॅलो, अरे रेंज नाहीये मला.
हे आहे हा सनसेट पॉइंट आणि सूर्य आता थोडा थोडा लागलाय.
नाही नाही, इकडं कुठे आहे?
आम्ही आलो आहोत, जरा लवकर आलो आहोत.
वेरुळी.
मस्त आधी थोडंसं फोटो वगैरे काढतो, मस्त रील्स बनवतो. <laughs> आज पूर्ण दिवस फोटो आणि रील्स मध्येच गेलेला आहे. <laughs> तर चला आता छान छान क्लायमेट झालेलं आहे, मस्त वातावरण झालेलं आहे आणि आता लगेचच सुरुवात करतो व्हिडिओ आणि रील्सला.
ए मी मी
तर तुम्ही आता बघून घ्या हे मस्त असं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि हे वातावरण जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की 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 लाईक करा.
हा, रेंज नाहीये ना, पाठीमागचा व्ह्यू येईल.
उभं राहून छान.
चलो, कुठे तुमचं गाव? तुमचं गाव कुठे आहे?
पण मग तेवढा लांबून कशाला जायचं, तिथूनच खाली उतरायचं ना.
नाही ना, चालत जावं लागतंय.
बापरे,
गाडी भोर साईडनं वळून आहे बघा तिकडे.
ए, असं व्हिडिओ
हे भोर, भोरची बाजू दिसते ही. हे पूर्ण जे आहे ते भोर आहे आणि छान असा हा सनसेट.
ते रायरेश्वर,
हे ते रायरेश्वर आहे की तो के- के- केंजळगड आहे?
रायरेश्वर
ते रायरेश्वर.
रायरेश्वर,
हा हा रायरेश्वर केंद्र.
हा, आणि तो केंजळगड आहे. मग केंजळगडाच्या पायथ्याशी ना?
इकडे रायरेश्वर.
नाही, रायरेश्वरच्या पायथ्याशी.
हा मस्त. हा
लगेच तिने मारल्यावरती स्वतःने मारायचं. तिने हात केला की आपण.
नाही, मी केलंच नाही. ए, मी केलंच नाही.
ह्याला ना, हे हे जे आहे ना, हे नंतर फुल खूप सुंदर येतं बरं का.
छान येतं अगं फुल मस्त.
हो हो.
हा खूप छान वाटतं.
हा, मोठं येतं, हळदीच्या झाडासारखं आहे बाळा ते.
हा हा.
अगं खूप छान फुलं येतात पण ह्याला ज्यावेळेस म्हणजे थोडासा अजून पाऊस जरा हे झाला ना
हम्म,
गौरी गणपतीच्या
एकच येतो.
की मस्त असं येतं.
नंतर ते तेरडा वगैरे फुलतो ना, काय गुलाबी गुलाबी.
हं.
ते छोटं छोटं
आपण मग येऊ सप्टेंबर मध्ये.
हा हा, ऑगस्ट मध्ये.
सप्टेंबरच ना का ऑगस्ट?
माझ्या वाढदिवसाला.
ऑगस्ट.
मस्तच.
हा, मग सप्टेंबर झालं चालू.
हा हाय, आम्ही आलो आहोत आता काकूंच्या घरी, म्हणजे स्वातीच्या आत्याच्या दुसऱ्या आत्याच्या घरी. त्यांना काकू म्हणतात. तर आता तिकडे निघालो आहोत. चला. आंबवले यांचे अन्नपूर्णा स्नॅक्स.
मी तर जमीनच नाही सोडली म्हटलं.
हो.
आणि सात तर आकाशाला भिडायला गेली.
काकू कुठे आहेत? कशात?
बरी.
<laughs>
बरी.
असं ह्याचा वास येतोय ना ताई, छान वाटतं ना ते एक असं ह्याचा काय केवड्याचा
बऱ्यात का? बऱ्यात ना? अगरबत्ती अगरबत्ती.
पायनॅपल.
केवडा केवडा
नाही, पायनॅपल.
नाही, पायनॅपल आहे.
पायनॅपल आहे, पण असं केवडा टाईप असं
हा, पायनॅपल आहे.
नाही, पायनॅपल आहे.
वाटतंय जरासं, मस्त वाटतंय.
मस्त वास येतोय. बऱ्यात ना?
आहे, आहे.
<laughs>
नाही, मला सकाळी यार नाही इकडं आली होती, मग आली त्या यायची आता म्हणून चिकन आणाय गेली.
हा
बाई स्वती यायच्यात आली कशा नाही?
अजून आम्ही पुढे गेलो आणि आता येताना म्हटलं आता येऊया.
हा हा हा. <laughs> हे आहे काकूंचं घर.
हा.
संगीता ताई कुठे गेल्या?
आणि ते वीस माणूस आहे मग देव.
अरे हा, आम्ही आता तिथे गेलो होतो,
आम्ही हा
हा.
तर ते खूप सारी लोक आहेत तिथे. हा, मग आलो लगेच.
माणसं भेटली.
चला बसा.
आत्या त्यांचं निरोप घेताना चांग चौदा महिन्यांना हळदी कुंकू लावतायत.
असं घ्यायचं होतं काय?
ये सौदामिनी तू सुद्धा.
बस की आता किती वेळा?
हा, सौदामिनीला पण लावा हळदी कुंकू.
हा, सौदामिनीला पण कुंकू लावलाय आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं.
अगं बाई, सुद्धा खूप छान वाट-, वाटलं, खूप मज्जा आली, <laughs> खूप धमाल केली. आणि आत्याने स्वयंपाक तर एवढा सुंदर केलेला, खरंच खरंच खूप.
मस्त आता जेवूनच जाणार आहे.
मस्त वाटलं.
नाही जेवण आता
आता जेवूनच जाणार.
नाही, पर पुन्हा यायचंय, परत यायचंय.
नाही, नाही येणार ना परत ऑगस्ट मध्ये येऊ, ऑगस्ट मध्ये येऊ.
होय काय?
जरा पाऊस जरा हे झाला ना की मग
फडणवीस फडणवीस सारखे पुन्हा येणार.
फडणवीस
फडणवीस फडणवीस सारखे पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार.
पुन्हा येणार, पुन्हा येणार, आम्ही पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार.
देवेंद्र.
नाही, खरंच खूप छान वाटलं. आणि आत्याने खूप छान असा आमचा पाहुणचार नाही आम्ही म्हणणार, कारण आम्ही लेकीच आहोत आत्याच्या, त्याच्यामुळे आत्याने पाहुणचार असं नाही म्हणणार, पण जे केलं ते खूप छान केलं. खूप म्हणजे इतकं भारी वाटलं की खरंच. आणि नेहमीच असतं, असं नाही की आत्ताच केलं असं नाही, नेहमीच असतं.
हो हो.
आणि असंच आत्या कायम प्रेम राहू द्यात.
आम्हाला फक्त वेरुळीला जायचं म्हटलं की आम्ही अगदी एका पायावर तयार असतो.
तयार असतो. आणि आम्ही कारण काय सांगतो माहितीये का तुम्हाला, की आमची आत्या आजारी आहे, आम्हाला आत्याला बघायला जायचं, असं आम्ही कारण
हो ना.
पण आता मात्र ठणठणीत आहे.
सांगतो. हा, आणि आत्या मात्र ठणठणीत असतात.
नाही, आम्हाला बघून ठणठणीत झालंय.
आणि नेहमी नेहमी आम्ही हेच कारण सांगून आम्ही वेरोळीला येत असतो, कारण आम्हाला काहीतरी कारण पाहिजे असतं. आणि आम्हाला हे एकमेव ठरलेलं कारण आमचं, आमची आत्या आजारी आहे
आत्याला भेटायला यायचं असतं. बघायला जायचं.
असं. तर चला आता निरोप घेतो आणि निघतो. आत्या चला.
ए बघ, हॉर्न वाजायला सुरुवात झाली.
हो वाजायला हा ना, तेच ना. चालेल, चला मग निघतो मग. खूप छान वाटलं खरंच. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ए बाय बाय.
मंडळ आपले आभारी आहे.
रो मत बंधू, ये तो दुनिया की रीत है, जाना हो.
आता thank you बोलले आता.
सबको जाना ही पडता है.
चला बाय बाय.
Bye bye. आता ते कसं ठेवणार पण?
आत्याने दिलंय छानसं फणस.
हातात घेणार.
हा ते चीक फक्त हे होऊ नये म्हणून.
अरे पाठीमागे राहील की.
हा डिकीट टाका ताई.
डिक्की. हा चालेल.
आत्याने दिलेला माहेरचा आहे म्हणून हा फणस.
आहे.
बूट बघ.
सेफ्टी शूज आहे.
उलटा कुठे घालतेस?
उलटाच घातला म्हणून.
हम्म तसंच मागे टाका डिकीत.
ते नाही मागे टाक.
हा मागे तसंच हे कर मीनाक्षी.
नाही असं
नको, असंच मागे.
तू का हातात घेतलेत कपडे?
नको माझं काढा.
माझा काढू. कपडा हातात घेतलाय म्हणून माझा काढून.
<laughs>
पुणे गेले तुम्ही? पुण्याला गेले का?
चला बाय बाय.
हा, मग जेवून
आता आम्ही चाललोय वाघोबाला भेटायला.
जेवणार मग.
साधना चलो बाय.
चले bye.
Bye
हो bye.
आता काय अर्धा bye.
bye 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 आत्या बाय
कॉफी छान होती.
बाय.
चले बाय.
Bye bye.
आलो घरी. ती नऊ वाजलेत, बरोबर नऊ वाजता घरी आलो आहोत आणि छान वाटलं घरात आल्यानंतर. कसलं हे असं लाइटिंग किती छान वाटतंय बघा. कुठं ये नंतर करतो म्हणाव.
अहोंनी पुन्हा आज लेट झाल्यामुळे जेवायला बाहेर नेलं, कारण बंटी नव्हता. बंटी आता आलेला आहे आणि आम्ही चौघजण आलो आहोत आज बाहेर जेवायला.
चला अहोंनी पुन्हा आज पार्टी दिली आणि आता पुन्हा जेवण करून जस्ट आलो आहोत घरी. आता पटकन थोडंसं फ्रेश होते, चेंज करून घेते आणि मग पुन्हा बोलूयात एक पाचच मिनटं. आणि <laughs> आज दिवसभर खूप धमाल केले त्याच्यामुळे मग कंटाळाही खूप आलेला आहे. तर चला एक पाचच मिनटात पुन्हा बोलूयात. तर मंडळी आता फ्रेश झालेली आहे आणि आजचा दिवस खूप छान गेला. खूप मज्जा मस्ती केली, खूप धमाल केली आणि खूप एन्जॉय केला. अचानक म्हणजे नियोजन झालं, अचानकच स्वातीचा फोन आला आणि त्यानंतर मग सगळं तिथून पुढे प्लॅनिंग झालं. त्याच्यामुळे जायलासुद्धा खूप लेट झालं. ॲक्च्युली आम्हाला दोन अडीच वाजले आणि त्यानंतर मग थोडाच वेळ मिळाला, पण त्यातही खूप मजा केली, खूप छान वाटलं. आणि आत्यांनी छान असा स्वयंपाक बनवलेला होता, तर तिथे मग जेवणही केलं आणि जेवण केल्यानंतर मग आम्ही पुढे गेलो आणि मस्त म्हणजे एकाच बंगलोवर गेलो फक्त, कारण खूप लेट झालेलं. दुसऱ्या बंगलोवर गेलो होतो पण तिथे म्हणजे काय होतं, बाहेरची लोकं येतात सुट्टीच्या वेळेस, असं म्हणजे रेंटवर वगैरे देतात बंगलोज तिथले. त्याच्यामुळे मग तिथे आम्हाला नाही जाता आलं. आम्हाला म्हणजे
तिथूनच आम्ही माघारी फिरलो आणि त्यानंतर मग काकूंकडे गेलो, म्हणजे स्वातीच्या दुसऱ्या आत्याकडे गेलो. तिथे चहा वगैरे घेतला आणि मग तिथून पुन्हा मग घरी निघालो. आणि अशा तऱ्हेने मग आज घरी रिटर्न आलेलो आहोत. आणि छानसा असा हा दिवस पूर्ण, आजचा हा जो वेळ होता तो पूर्ण इतका छान घालवलेला आहे आणि इतका छान गेलेला आहे, खरंच खूप मस्त गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तुम्हालाही व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले ब्ले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने पूर्ण हा दिवस गेलेला आहे आणि खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं. तर आता वेळ झाली आहे व्हिडिओ इथेच थांबवायची. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.